नमस्कार माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आपल्या सर्वांच्या आवडत्या लोटस डिझायनर साडीवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रीयन नवरीचे दागिने म्हणजे आपल्या परंपरेची, संस्कृतीची आणि सौंदर्याची खरी ओळख. कोणते दागिने नवरीने घालावेत, त्याच्या मागची कथा काय आहे आणि कोणत्या साडीला कोणता दागिना उठून दिसतो, या सगळ्यांचा आपण करूया सविस्तर आढावा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रीयन नवरी ही तिच्या साधेपणातही रुबाबदार दिसते. नऊवारी किंवा सहावारी साडी, पेशवाई नथ, बाजूबंद, बोरमाळ, ठुशी हे सगळे दागिने तिच्या सौंदर्याला पूर्णत्व देतात. प्रत्येक दागिन्यामागे एक परंपरा, एक कथा आणि एक सांस्कृतिक अर्थ लपलेला आहे. सुरुवात करूया महाराष्ट्रीयन दागिन्याच्या राणीपासून, म्हणजेच ठुशीपासून. ठुशी हा कोल्हापूरचा पारंपरिक दागिना. लहान सोन्याच्या मण्यांनी विणलेले हे चोकर नेकलेस. शिवकाळात या दागिन्यांना अत्यंत धनदायी मानले जायचे. नवऱ्या मुलीचे वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी ठुशी घालण्याची ही प्रथा होती. नऊवारीवर रुंद ठुशी, सहावारीवर पातळ ठुशी, लहान गळा असेल तर खुलते बरं का. ठुशीसोबतच आणखी एक महत्त्वाची माळ म्हणजे बोरमाळ. बोरीसारखे गोलमणी सोबत पेंडंट, कोकण व कोल्हापूरची शैली असणारा दागिना, देवीला अर्पण करण्यासाठी देखील वापरलेला दागिना. लाल हिरव्या मोत्यासह बोरमाळ पेहराव अधिक उठून दिसतो. नवरीच्या फोटोमध्ये हा दागिना गळा भरून दिसायला उत्तम. तिसरा महत्त्वाचा दागिना म्हणजे मोत्याची माळ. मोत्याची माळ म्हणजे नवरीच्या सौंदर्याला अधिक साजरी करणारा दागिना. 2 ते 5 लेअरची ही माळ असते. मधोमध पेंडेंट सुद्धा असतो. मोत्यांना सात्विकतेचे प्रतीक मानले जाते. चौथा दागिना म्हणजे नथ. अगं बाई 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 बाई, सर्व स्त्रियांना अतिशय आवडती ती म्हणजे महाराष्ट्रीयन नथ. महाराष्ट्रीयन नथ नुसतं दागिनाच नाही बरं का, ही ओळख आहे आमच्या महाराष्ट्राची. यामध्ये सुद्धा प्रकार असतात. पुणेरी नथ, पेशवाई नथ, बांठी नथ, कोकणी नथ, असे कितीतरी प्रकार आहे नथेमध्ये.
नथ हे नववधूच्या पवित्रतेचे प्रतीक. कधी कधी कुटुंबातील परंपरेने चालत आलेली नथ सुद्धा असते. नथ घातल्यावर मेकअप जरा सॉफ्ट ठेवावा. केसाची शेंडी किंवा जुडा नथीला उठाव देतो. पाचवा महत्त्वाचा प्रकार म्हणजे कुड्या. मोत्याच्या कुड्या म्हणजे महाराष्ट्रीयन साधेपणाचा शिखर बिंदूच बरं का. लहान लहान मोती त्याला सोन्याच्या तारामध्ये गुंफून छानपैकी कुड्या तयार करतात. पेशवाई कुड्या तर अतिशय प्रसिद्ध आहेत. रोजच्या वापरातही चालतात, पण नवरीकडे त्याच्या ब्रायडल आवृत्ती जास्त असतात बरं का. हातावर घालायचा आणखी एक महत्त्वाचा दागिना म्हणजे बाजूबंद. काय बाई सांगू बाजूबंदाबद्दल, मला तर अतिशयच आवडतो बाजूबंद. देवीच्या आभूषणातही अत्यंत महत्त्वाचा दागिना असतो. पूर्वी पुरुष आणि स्त्रिया दोघांकडे पण हा दागिना असायचाच. नऊवारी साडीसोबत सोनेरी बाजूबंद फारच क्लासिक दिसतो. हात सडपातळ दिसतात. वरमाळीनंतर नवरी लगेच ध्यानात येते ती तिच्या सुंदर बांगड्यामुळे. हिरव्या काचा, सोन्याच्या कडा, नक्षीदार बांगड्या, पाटल्या याने तिचे सौंदर्य अतिशय खुलून दिसते. हिरव्या बांगड्या सोबतच सोन्याच्या पाटल्या असल्या तर ते शुभशकुनच असतं. प्रत्येक महाराष्ट्रीयन लग्नामध्ये नवरीला हिरव्या बांगड्याचा चुडा हा चढवलाच जातो. हिरव्या बांगड्यासोबतच जर गुलाबतोडे घातले तर ते अतिशय उठून दिसतात. गुलाबतोड्यामुळे प्रत्येक नवरीच्या हातातल्या बांगड्या याला अतिशय उठाव येतो. आणखी एक महत्त्वाचा दागिना म्हणजे कमरपट्टा. नवरीच्या राजस लुकचा पूर्णतेचा दागिना म्हणजे कमरपट्टा. कमरपट्ट्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या डिझाईन्स येतात. सुंदर नक्षीकाम केलेले कमरपट्टे पण छान दिसतात. देवीची मूर्तीचे डिझाईनचे सुद्धा कमरपट्टे येतात. नऊवारी साडी म्हणा की पैठणी साडी म्हणा, यावर कमरपट्टा वापरल्यामुळे साडीचा लुक अतिशय सुंदर दिसतो. नवरीचे सौंदर्य फक्त वरच्या दागिन्यातच नसते. पैंजण, तोडं आणि बिछवा हेही महत्त्वाचे आहेत. पैंजण स्त्रीच्या मंगलकारक स्थितीचे प्रतीक आहे, तर बिछवा विवाहाचे चिन्ह आहे. तोडं पायांना शोभून दिसतं.
तर मैत्रिणींनो, ही होती नवरीने साडीवर घालायचे पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांची संपूर्ण माहिती. दागिने फक्त सोन्याचेच नसतात, ते आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि प्रेमाचे प्रतीक असतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या माहितीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.